तुम्ही म्हणताव ना पुण्यावरून आलो, पुण्यावरून आलो, आम्ही धाराशिवून आलो. #धाराशिव.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला पहिल्यांदा तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला? न काश्मीरला जाताना काश्मीरसारखी व्हिडिओमध्ये फील आपल्या, तर कसं काय बनवायचा व्हिडिओ आपण लवकरात लवकर जाणून घेणार आहे. चला मग आपण बघूया कसा व्हिडिओ बनवायचा तो. पहिल्यांदा तर आपल्या चॅनलला लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ एडिट कसे करायचे ते मी सांगणार तुमचा स्टेटस लवरवाला. तर चला बघूया आपण. प्रथम आपल्याला इन्स्टा एडिटरमध्ये जायचं आहे आणि कसा करायचा व्हिडिओ, तर चला बघूया आपण. तर भावांनो, कसा व्हिडिओ करायचा तर चला सांगतो मग. आपल्याला इन्स्टा एडिटर म्हणून हे ॲप आहे. हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये प्लेस्टोरवर मिळून जाईल. आपल्याला हे ॲप घ्यायचा आहे. तर चला भावांनो, कसा करायचा तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. तर हे प्रथम ॲप ओपन करायचं आहे. तर हा आपला आता व्हिडिओ बनवायचा आहे. तर आपला व्हिडिओ बघायचा असेल तर याच्यावर यायचं आपल्याला, इथनं ॲड करायचा आहे व्हिडिओ. तर मी व्हिडिओ टाकलेला आहे एडिटिंगमध्ये जाऊन. तर चला दाखवतो तुम्हाला कसा करायचा. तर बघा भावांनो, इथं आपला व्हिडिओ आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बघून घ्या आपला कसा आहे तो पहिल्यांदा.
तुम्ही म्हणताव ना पुण्यावरून आलो, पुण्यावरून आलो, आम्ही धाराशिवून आलो. #धाराशिव.
तर भावांनो, ह्या व्हिडिओला आपल्याला डायरेक्ट काश्मीरमध्ये न्यायचं आहे. तर चला कसं न्यायचं, तर आपल्याला पहिल्यांदा व्हिडिओ टच करून हा व्हिडिओ 10 सेकंदाचा बनवून घ्यायचा आहे. तर चला आपण हा व्हिडिओ 10 सेकंदाचा बनवून घेऊ. तर पहिल्यांदा आपण 10 सेकंदाचा व्हिडिओ बनवला. तर ह्या ब्रशवर क्लिक करायचा. आत्ता बघू शकता रिसेट. तर हा अनेक म्हणतो 10 सेकंद 2 सेकंद झालेला आहे. हा टोटल 10 सेकंदाचा व्हिडिओ होऊ शकतो भावांनो. तर आता 10 सेकंदाचा आपला व्हिडिओ झालेला आहे. चला ह्याला एडिट करून घेऊ. तर खाली जायचं आहे इफेक्टमध्ये, स्क्रोल करीत स्क्रोल केल्यानंतर हा इफेक्ट आपल्याला मिळून जाईल. तर हा इफेक्टला क्लिक करायचा आहे आणि रिसेटमध्ये जायचं आहे. तर हा आपला व्हिडिओ तयार व्हायला निघलेला आहे. भावांनो, असाच व्हिडिओ आपल्याला फक्त फक्त 2 मिनटामध्ये, इथे टाईम घेत आहे, फक्त 1 मिनिट लागतं व्हिडिओ तयार व्हायला. तर काही करायचं नाही भावांनो, झंझट घ्यायची नाही, काय नाही काय नाही, आपला व्हिडिओ 2 मिनटामध्ये तयार होत आहे. तर भावांनो बघा आपला व्हिडिओ तयार झाला. आता बघूया आपला व्हिडिओ कसा.
तुम्ही म्हणता ना पुण्यावरून आलो, पुण्यावरून आलो, आम्ही धाराशिवून आलो. #धाराशिव. तुम्ही
कसं काय मग मित्रांनो, आपण पोहोचलो का ना काश्मीरमध्ये धाराशिवची गाडी. तर चला आपल्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी भावांनो.